सर्वांना जय महाराष्ट्र. आज आपल्या भागातील अत्यंत संघर्षातून पुढे आलेलं नेतृत्व विठ्ठल भाऊंचा आज हा जन्मदिवस आहे आणि त्यानिमित्त आपल्या ग्रामीण भागातील तसेच शहरातून सुद्धा अनेक मित्रपरिवार या जन्मदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी इथं उपस्थित आहे. तर आपण शहराच्या वतीनं दिनेश भाऊ शुभेच्छा देतील.
बोला.
आज आमचे मित्र शिवसेनेचे नगर जिल्हा संघटक माननीय विठ्ठलभाऊ घोरपडे यांचा आज या ठिकाणी वाढदिवस साजरा होत आहे. या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी उपस्थित असणाऱ्यांचे सर्वांचे या ठिकाणी सर्वप्रथम मी आभार मानतो. आज या ठिकाणी विठ्ठल भाऊंचा कोणताही असा वाढदिवस साजरा करण्याचा उद्देश नव्हता, पण विठ्ठल भाऊंचं एक नेतृत्व आमच्या संगमनेर तालुक्याच्या शिवसेनेचा शिवसेनेला मिळालेलं आहे, शिवसैनिकांना मिळालेलं आहे. विठ्ठल भाऊंकडे पाहिल्यावर खऱ्या अर्थाने समाजकार्याची ऊर्जा अंगामध्ये संचारते, कारण कोणताही स्वार्थ न साधता, म्हणजे कोणताही उद्दिष्ट न ठेवता समाजसेवा कशी करावी याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे आपले विठ्ठल भाऊ घोरपडे आहे. आता विठ विठ्ठल भाऊ यानंतर पुढं आता त्यांच्या आम्ही शिंदे सा आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांकडे या संगमनेरच्या जागेची मागणी करणार आहोत. त्यात आमचे संभाव्य उमेदवार म्हणून आम्ही विठ्ठल भाऊकडे पाहतोय आणि नक्कीच विकासाची एक त्यांच्याकडे दृष्टी आहे आणि विकास करण्याची तळमळ आहे. त्यांना म्हणजे या तालुक्यासाठी काहीतरी करावं यासाठी त्यांनी मागं या तालुक्याचा त्यांचा एक रॅली काढली होती. त्यांनी या तालुक्याचा पूर्ण अभ्यास आहे. असा एक तरुण उच्च शिक्षित उमेदवार या ता तालुक्यात जर मिळाला आम्हाला तर आम्ही नक्कीच या तालुक्यातून एकनाथ शिंदे साहेबांना एका आमदाराचं गिफ्ट देऊ शकतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ठीक आहे.
आज खऱ्या अर्थाने एक जुलै म्हणजे एक जुलै एक सात विठ्ठल भाऊ म्हणजे एक साथ एक दिलाने घेऊन चालणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांना चा घेऊन चालणारं एक नेतृत्व आहे आणि संघर्षातून वर आलेलं निळवंडे पाटप्राणी कृती समितीला अतिशय आग्रहाने ज्यावेळेस निळवंडेचं धरण ज्यावेळेस पूर्ण झालं होतं त्या पाणीच्या मागणीसाठी एकदम असा हट्ट ज्या जिल्ह्यातून धरला होता त्यात एक नंबरचं नाव म्हणजे विठ्ठलराव घोरपडे यांनी जे चळवळीतून आणि संघर्षातून जे नेतृत्व उभं झालेलं आहे ते नक्कीच आमच्यासाठी प्रेरणादायी आहे. आणि विठ्ठल भाऊ म्हणजे हिंदू हृदय सम्राट आदरणीय वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराने चालणारं नेतृत्व आहे आणि तसेच आमचे पक्षाचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांच्या एकदम अत्यंत विश्वासू असं नेतृत्व आहे. आमच्या शिवसेना जिल्ह्याचं मॅनेजमेंट गुरु असे ते नेतृत्वाला आम्ही यापुढील भावी आयुष्याच्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये नक्कीच हे नेतृत्व आघाडीवर राहील. आम्ही नक्कीच आमच्या युवा सेना शिवसेनेतर्फे त्यांच्या नावाचा आम्ही आग्रह धरू आणि त्यांना पुढील का पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
बोलो. सर्वप्रथम आपण या ठिकाणी आज अ, तालुक्यातून अ, वेगवेगळ्या पदाधिकारी, जिल्ह्यातून वेगवेगळे पदाधिकारी या ठिकाणी विठ्ठल भाऊंच्या वाढदिवसानिमित्त जमले, त्या सर्वांचे मी सर्वप्रथम आभार मानतो. खरं तर विठ्ठल भाऊंसारखं नेतृत्व उदयास येणं हे आपलं अ, एक तालुक्याचं भाग्यच आम्ही समजतो, कारण त्यांची शैक्षणिक जी वाटचाल जर बघितली, अर्न अँड लर्न स्कीममधून कमवा आणि शिकवा या अ, याच्यात अ, एकदम बिकट परिस्थितीतून विठ्ठल भाऊंनी शिक्षण घेतलं. शैक्षणिक वाटचाल पुढे करून एक उच्च अ, पदावर विठ्ठल भाऊ अ, गेले. त्यानंतर सामाजिक कार्यात त्यांनी अ, कर्मवीर प्रतिष्ठानच्या माध्यमातून एक अ, अ, पाया रोवला. तसेच निळवंडे पाटपाणी कृती समिती असू द्या किंवा वेगवेगळे अ, आंदोलन असू द्या, यामध्ये विठ्ठल भाऊंचा सहभाग नेहमीच राहिला. खरं तर माणूस उदयास येतो तर त्याच्या कामातून येतो, त्याच्या कार्यातून येतो. उदयास येण्यासाठी आपण बघतो की भरपूर जाहिरातबाजी केली जाते, परंतु तसं काही या ठिकाणी आपल्याला अ, दिसत नाही. विठ्ठल भाऊ हे स्वतःच्या कार्यातून आणि स्वतःच्या अ, कामातून एक अ, तालुक्यास आणि जिल्ह्यामध्ये एक अ, नेत असं नेतृत्व उदयास आलं आणि खरं तर भावी खरं तर भावी आयुष्या आयुष्यासाठी विठ्ठल भाऊंना आम्ही खूप खूप धन्यवाद देतो.